मुंबईतील सिंदूर पुलाचं अगदी थोड्याच वेळात लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते पुलाचं लोकार्पण होणार आहे. सिंदूर पूल सर्वसामान्यांच्या वापरात येणार आहे. ही दृश्य सध्या आपण त्या ठिकाणची पाहतोय. सगळी तयारी सुद्धा आता झालेली आहे आणि सिंदूर पुलाचं अगदी थोड्याच वेळात लोकार्पण होईल. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. धनंजय, काय नेमकं आता सध्या या परिसरामध्ये घडतंय? मुख्यमंत्री कधीपर्यंत इथे येत आहेत आणि लोकार्पण कधी नेमकं पार पडेल? काही तांत्रिक अडचणी येत आहेत, पुन्हा एकदा आपण धनंजय यांना संपर्क करूया. मात्र सध्याची ही दृश्य आपण त्या ठिकाणची पाहतोय. सिंदूर पूल असं नाव दिलं गेलेलं आहे या पुलाला.
पूल हा आज खुला होणार आहे. 154 वर्ष जुना कर्नाक पूल धोकादायक असल्यामुळे तो पाडण्यात आला होता आणि त्यानंतर त्याची नव्याने उभारणी करण्यात आली. आज याच पुलाचं मुख्यमंत्री devendra fadnavis आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण होणार आहे. आपण जर पाहिलं तर मध्य रेल्वेच्या मार्गावर असलेला हा 154 वर्ष जुना कर्नाक पूल आणि तो पाडण्यात आला आणि त्यानंतर त्याच्या जागी हा नवीन पूल तयार करण्यात आला आहे. कर्नाक पूल नोव्हेंबर 2022 मध्ये असुरक्षित आढळल्यानंतर तो पाडण्यात आला आणि त्यानंतर तो नवीन बांधण्यात आला. 2025च्या जून मध्ये ह्याचं संपूर्ण काम हे पूर्ण झालेलं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता भारतीय सैन्याच्या या शौर्याचं प्रतीक म्हणून मुंबईतील या पुलाला सिंदूर असं नाव देण्यात आलंय. प्रवाशांना सुखकर प्रवास देण्यासाठी सुद्धा हा पूल आता आजपासून प्रवाशांच्या सेवेत उद्घाटनानंतर दाखल होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास कवळेसह मी धनंजय दळवी, pudhari news, मुंबई.
दृश्य सध्या बघतोय मुंबईतील सिंदूर पुलाचं अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. मस्जिद बंदर रेल्वे स्टेशनच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेला हा पूल आहे. मुंबईकरांसाठी आता प्रवास आणखी सुखकर या पुलामुळे होणार आहे. पुन्हा एकदा प्रतिनिधी धनंजय यांच्याशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. धनंजय, मुख्यमंत्री इथे कधीपर्यंत पोहोचतायत, लोकार्पण प्रत्यक्ष कधी पार पडेल?
रिद्धी, मुख्यमंत्री devendra fadnavis हे थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचणार आहेत. आपण जर पाहिलं तर मी सध्या याच लोकार्पण स्थळी आहे. हा जो कर्नाक पूल पाडण्यात आला आणि त्या जागी आता हा नवीन पूल जो आहे तो बांधण्यात आलेला आहे आणि त्याला नाव सुद्धा जर आपण पाहिलं तर सिंदूर हे नाव या पुलाला देण्यात आलेलं आहे. त्याचं नामकरण हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. आपण जर पाहिलं तर समोर तशा पद्धतीची तयारी ही पालिकेकडून करण्यात आलेली आहे आणि आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री devendra fadnavis हे या ठिकाणी पोहोचतील. आपण जर पाहिलं तर सध्या पालकमंत्री मंगल प्रभात लोढा असतील, त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर असतील, परिषदेचे आमदार मनीषा कायंदे असतील या पोहोचलेल्या आहेत आणि आता थोड्याच वेळात जे आहे ते मुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतील. एकंदरीत रिद्धी, खरं तर आपण जर पाहिलं तर 2014 मध्ये धोकादायक म्हणून हा पूल घोषित करण्यात आला होता सर्वेक्षणादरम्यान आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर 2022 मध्ये हा वाहतुकीसाठी खरं तर पूर्णतः बंद करण्यात आला आणि त्यानंतर 2022 मध्येच रेल्वेची आणि इतर सर्व परवानगी घेऊन हा पूल जो आहे त्याचं निष्कासन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि त्यानंतर हा पूल जो आहे तो जून 2025 मध्ये म्हणजे गेल्या महिन्यामध्ये हा पुलाचं काम जे आहे ते संपूर्णरित्या पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर आता उद्घाटनासाठी हा पूल तयार झालेला आहे. खरं तर दक्षिण मुंबईमधला हा महत्त्वाचा मार्ग आहे, कारण की जर आपण पाहिलं तर दक्षिण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी ही दरवेळेस आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या पुलामुळे आता वाहतूक कोंडी मध्ये प्रवाशांना जे आहे तो दिलासा मिळेल, कारण की या परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर पीडी मेलो मार्ग म्हणजे जो आपल्याला फ्रीवेला जॉईन होताना पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर क्रॉफर्ड मार्केट सारखा परिसर आहे, मुंबादेवी असेल, काळबादेवी असेल, रिद्धी हा परिसर आपण नेहमीच गजबजलेला पाहायला मिळाला आणि याच मार्गावर मोठी जी आहे ती वाहतूक कोंडी पण आपण पाहिली होती. मात्र आता या पुलाच्या पुनर्बांधणीमुळे हा मार्ग जो आहे तो प्रवाशांसाठी खुला होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर त्याचं नाव जे आहे ते सिंदूर ठेवलंय. आपल्यासोबत पालकमंत्री मंगल प्रभात लोढा आहे. सर, खरं तर प्रतीक्षा होती आणि त्यानंतर आता हा पूल सुरू होतोय आज आणि खरं तर जे भारताने शौर्य दाखवलं ते म्हणजे सिंदूर, त्या सिंदूर ऑपरेशन नंतर ह्याचं नाव सिंदूर ठेवण्यात आलं. काय नेमकी प्रतिक्रिया?
चांगला नाम दिला आहे हा सिंदूर. प्रतिक्रिया लोकांच्या मनामध्ये राहील परमानंटली. एक अतिशय हा ब्रिज जो होता ते गरजेचा ब्रिज होता, फार ऍक्टिव्ह ब्रिज आहे तो. त्या ते आज माननीय मुख्यमंत्री असे त्याचे उद्घाटन होणार आहे.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरजी सुद्धा. राहुल सरजी, खरं तर भारताने एक शौर्य दाखवलं होतं आणि त्याला आपण सिंदूर ऑपरेशन असं नाव दिलं. पंतप्रधानांच्या या नेतृत्वाखाली ऑपरेशन झालं होतं आणि त्यानंतर मुंबईतला महत्वाचा हा दक्षिणेतला हा मार्ग ज्याला आधी कर्नाक पूल म्हटलं जात होतं, मात्र आता ह्याला सिंदूर असं नाव मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत आज दिलं जातं आणि हा प्रवाशांसाठी खुला होतोय. 2022 मध्ये हा खरं तर बंद करण्यात आला आणि आज काम पूर्ण झालं. काय नेमकी
हे पहा, ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या अखंडतेचं आणि भारताच्या ताकदीचं एक स्वरूप आहे आणि ज्या प्रकारे भारतीय सेनेनी ऑपरेशन सिंदूर करून जगाला दाखवलं की भारत आपल्यावरती वाकडी नजर टाकणाऱ्याला संपूर्णपणे नस्तनाबूत करू शकतो, ह्याचंच एक प्रतीक म्हणून आज या जो जुना कर्नाक ब्रिज होता, ज्याचं नूतनीकरण आता झालेलं आहे आणि रिकन्स्ट्रक्ट झालेलं आहे, या पुलाला आता नाव सिंदूर पूल असं आम्हाला देताना आनंद होत आहे.
आपण जर पाहिलं तर आता काही क्षणामध्ये इथे मुख्यमंत्री devendra fadnavis सुद्धा उपस्थित राहतील आणि या पुलाचं लोकार्पण जे आहे ते होताना पाहायला मिळेल. आता आपण जर पाहिलं तर इथे आपल्यासोबत पालकमंत्री आहेत, त्याचबरोबर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर जे आहेत आणि या थोड्याच वेळात जे आहेत आता मुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जी
आपण पाहू शकतो मुख्यमंत्र्यांचा ताफा हा आलेला आहे रिद्धी आणि मुख्यमंत्री devendra fadnavis आता थोड्याच काही क्षणामध्ये या मार्गाचं जे आहे ते लोकार्पण करतील आणि प्रवाशांसाठी हा मार्ग जो आहे सुखकर प्रवासासाठी खरं तर हा मार्ग सुरू होईल.
हम्म हम्म
आपण पाहतोय दृश्य ही पुढारींच्या प्रेक्षकांसाठी आणि मुख्यमंत्री हे आता या पुलाच्या लोकार्पणासाठी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर काही क्षणामध्ये आता या पुलाचं लोकार्पण होईल आणि त्यानंतर या दक्षिण मुंबईमधला जो हा महत्त्वाचा मार्ग आहे, हा
माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांचं आगमन इथे होत आहे.
हम्म
महत्त्वाच्या मार्गाच्या या टप्प्याचं लोकार्पण हे आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे.
आपण स्वागत करूया बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
रिद्धी, खरं तर आता आपण जर पाहिलं तर हा सिंदूर पूल ज्याप्रमाणे विधानसभा अध्यक्ष असतील किंवा पालकमंत्री असतील यांनी म्हटलं होतं की एक ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता या पुलाचं नाव जे आहे ते सिंदूर ठेवण्यात येते.
दक्षिण मुंबईतील पूर्व पश्चिम भागांना जोडणाऱ्या पूर्वीच्या कर्नाक उड्डाण पुलाचं, ज्याचं आता नाव सिंदूर असं होत आहे, ते लोकार्पणासाठी सज्ज झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या हस्ते
त्यामुळे खरं तर आपण जर पाहिलं तर हा मस्जिद बंदर रेल्वे स्थानकाच्या अगदी जवळ हा मार्ग आहे.
आता याचं उद्घाटन होत आहे. विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब इथे आज इथे उपस्थित आहेत.
त्याचबरोबर पीडी मेलो मार्ग जो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या जवळचा मार्ग आहे आणि त्यामुळे आपण जर पाहिलं तर अत्यंत दक्षिण मुंबईतली वाहतूक जी आहे ती वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा हा मार्ग मानला जातो.
मनीषा कायंदे मॅडम इथे उपस्थित आहेत. प्रथम माननीय मंगल प्रभात लोढा साहेब, आपले उद्योजकता नाविन्यता मंत्री तसंच मुंबई उपनगर जिल्ह्याचे सहपालकमंत्री मंगल प्रभात लोढा साहेब इथे उपस्थित आहेत.
आणि तब्बल जर आपण पाहिलं तर 2022 मध्ये हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आणि त्यानंतर आता 25 मध्ये हा वाहतुकीसाठी खुला होताना पाहायला मिळतो.
आता प्रथम उड्डाण पुलाची फीत कापून या उड्डाण पुलाचं
खरं तर या मार्गावर आपण जर पाहिलं तर रेल्वेचा जो भाग आहे त्या रेल्वेच्या भागावर दोन मोठ्या तुळई ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. हे गर्डर जे आहे ते सुद्धा या ठिकाणी उभारण्यात जे आहे ते आलेला आपल्याला पाहायला मिळतात.
342 मीटर लांबी असलेल्या या सिंदूर उड्डाण पुलाचं आता लोकार्पण माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्या हस्ते आता इथे होत आहे.
खरं तर आपण जर पाहिलं तर हे काम जे आहे ते लवकरात लवकर पूर्ण करण्यात आलेलं आहे.
विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब इथे उपस्थित आहेत.
आणि या सगळ्यासाठी आपण जर पाहिलं तर जो लोहमार्गावरचा हा पूल आपल्याला रिद्धी पाहायला मिळतो यासाठी 53.05 कोटी रुपये जो आहे तो खर्च करण्यात आला आणि महापालिकेच्या हद्दीतला जो मार्ग आहे त्यासाठी 44.80 कोटी हा खर्च करण्यात आला.
माहिती तंत्रज्ञान मंत्री पालकमंत्री मंगल प्रभात लोढा साहेब इथे उपस्थित आहेत. ॲडव्होकेट मनीषा कायंदे मॅडम याही इथे उपस्थित आहेत. गुणशिलेचं आता उद्घाटन माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेबांच्या इथे होत आहे.
एकूण जर या संपूर्ण पुलाचा खर्च जर पाहिला तर तो 97.85 कोटी रुपये इतका खर्च जो आहे तो या पुलाच्या पुनर्बांधणीसाठी करण्यात आलेला आहे.
आपण जमेल तशा जोरदार टाळ्या आपण वाजवूया. बृहन्मुंबई महानगरपालिका आणि रेल्वे यांच्या अतिशय उत्कृष्ट नियोजनामुळे हा संपूर्ण उड्डाणपूल वेळेच्या आधी पूर्ण झालेला आहे.
आणि या पुलाचं लोकार्पण झालेलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते या पुलाचं लोकार्पण जे आहे ते करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
त्यामुळे बृहन्मुंबई
रिद्धी.
जी जी अगदी. आणि त्याच्यामुळे प्रेक्षकांना आपण पुन्हा एकदा सांगूयात धनंजय, आताची ही जी दृश्य आहेत ती आपण बघतोय. अखेर सिंदूर पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. जवळपास 150 वर्षापेक्षा अधिक झालेला कर्नाक पूल होता आणि तो पाडल्यानंतर आता त्या ठिकाणी हा सिंदूर पूल उभारण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता त्याला चोख प्रत्युत्तर भारतानं दिलं. त्या सैन्याच्या ऑपरेशनचं नाव सिंदूर होतं आणि त्याच दृष्टीनं त्याच सैनिकांचं जे काही धाडस आहे त्याचं कौतुक म्हणून, त्याला सलाम म्हणून मुंबईतल्या या एका महत्त्वाच्या पुलाला सिंदूर असं नाव दिलं गेलं. पुन्हा एकदा ही दृश्य आपण बघतोय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या ठिकाणी आहेत, मंत्री मंगलप्रभात लोढा आहेत, शिंदेच्या शिवसेनेच्या मनीषा कायंदे या ठिकाणी आहेत, इतरही सगळे नेते, कार्यकर्ते आणि आमदार, मंत्री उपस्थित आहेत. फडणवीसांच्या हस्ते मुंबईमध्ये अखेर या सिंदूर पूल.